नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार काल झाला असून 39 मंत्र्यांना शपथविधी देण्यात आली. नागपूरमधील राजभवनात पार पडलेल्या या सोहळ्यात Chandrashekhar बावनकुळे यांना शपथ घेण्याचा पहिला मान मिळाला. राज्यपाल CP Radhakrishna यांनी त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली. 2019च्या निवडणुकांवेळी बावनकुळे यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती. नागपूरमधील कामठी विधानसभा मतदारसंघाचे अनेक वर्ष प्रतिनिधित्व करत असलेल्या बावनकुळे यांनी दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. ते 2004 पासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. 2014मध्ये भाजपाची सत्ता आल्यानंतर बावनकुळे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली होती. त्यांना ऊर्जा मंत्रिपद मिळाले होते. 2019च्या निवडणुकांवेळी त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती. त्यानंतर त्यांचे विधान परिषदेत पुनर्वसन करण्यात आले. तसेच 2022 पासून ते भाजपाचे प्रदेशाध्यक्षही आहेत. यंदाच्या निवडणुकीत भाजपाने पुन्हा एकदा बावनकुळे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना कामठीमधून उमेदवारी देण्यात आली. ते मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून विजयी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 2014च्या मंत्रिमंडळात काम केलेले बावनकुळे पुन्हा मंत्रिमंडळात दिसणार आहेत. दरम्यान भाजपाचे 19, शिवसेनेचे 11 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 आमदारांना शपथ देण्यात आली. मागील मंत्रिमंडळातील अनेकांचा पत्ता कापण्यात आला होता, तर काही नवीन चेहऱ्यांना पहिल्यांदाच संधी मिळाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी राष्ट्रवादीच्या मेळाव्यात बोलताना काही मंत्र्यांना अडीच अडीच वर्षे मंत्रिपद मिळणार असल्याचे जाहीर केले आहे. शिवसेनेमध्येही हाच फॉर्म्युला राबवला जाणार असल्याचे समजते. त्यामुळे आता कोणत्या मंत्र्यांना केवळ अडीच वर्षच मंत्रिपद मिळणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.